नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. आपल्या परिसरामध्ये खानदेश भागामध्ये पहिलं कुस्ती मैदान सात मारे कुस्ती मैदान, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे कुस्ती मैदान सुरुवात होते मित्रांनो. आणि यात्रा आणि भव्य कुस्ती मैदानचं आयोजन केलेलं असतं आणि सर्व कुस्तीप्रेमी, कुस्ती पहलवान आणि सर्व कुस्ती शौकीन या मैदानाला हजेरी लावतात मित्रांनो. आपण पण या कुस्ती मैदानपासून कुस्ती मैदानची सुरुवात करतो मित्रांनो. तर आपली खानदेश भागातील कुस्ती मैदानाला लवकरच सुरुवात होणार आणि आपल्या इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्या कुस्तीचे व्हिडिओ बघायला भेटणार. खानदेश भागातील कुस्ती मैदान लवकरच सुरू होणार. सात माने कुस्ती मैदान, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे कुस्ती मैदान आपल्याला नागपंचमीच्या दिवशी बघायला भेटतो मित्रांनो. आणि या कुस्ती मैदानपासून आपल्याकडचे गावाकडचे कुस्ती मैदान जोरात सुरू होतात मित्रांनो. आणि इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला एक गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ रेग्युलर बघायला भेटतात. सर्व कुस्तीप्रेमी पैलवान आणि वस्ताद मंडळी हे वाट बघत असतात मित्रांनो, कुस्ती मैदान केव्हा सुरू होणार आणि आपला पैलवान कुस्ती मैदानमध्ये जाऊन आपलं नाव केव्हा गाजवणार. सर्व जे कुस्ती मैदान बंद पडतात मित्रांनो. ताराबाज कुस्ती मैदान मे महिन्यामध्ये संपतो आणि तेव्हापासून पैलवान तयारी करण्यासाठी तालेमध्ये जातात मित्रांनो. तालेमधून तयारी करून आलेला पैलवानला वाट बघावं लागते कुस्ती मैदान केव्हा सुरू होणार आपल्या गावाकडचे. तर आपले गावाकडचे कुस्ती मैदान सात माने कुस्ती मैदान पासून सुरू होतात आणि ते कुस्ती मैदान जोरात चालतात आणि खानदेश भागामध्ये कुस्ती बघण्याची मजा वेगळी असते आणि ते इन्फो युट्यूब चॅनलवरती अजून वेगळीच मजा असते, कारण व्हिडिओ आपल्याला क्लिअर बघायला भेटतात आणि व्हिडिओची मजा आपण इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतो मित्रांनो. गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला यावंच लागतं, कारण गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ आपल्याला कोणत्याच चॅनलवरती बघायला भेटत नाही मित्रांनो. तर गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण इन्फो युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुन्हा भेटत राहू दर दिवशी आपण इन्फो युट्यूब चॅनल. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.